नमस्कार बालमित्र हो, आज आपण शिक्षक दिन यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. गुरु माझा ज्ञानाचा सागर, दिला त्यांनी माझ्या जीवना आकार. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा करीत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व प्रिय गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. ते महान विद्वान आणि आदर्श शिक्षक होते. आपल्या जीवनात शिक्षकाचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. शिक्षक आपल्यावर चांगले संस्कार करतात. ते आपल्याला ज्ञान देतात. आपल्या मनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणण्याचे महान कार्य करतात. शिक्षक आपली खूप काळजी घेतात. आपल्या सुप्त कलागुणांना ते वाव देतात. शिक्षक आपले खरे मित्र आणि मार्गदर्शक असतात. आपण चुकलं तर ते आपल्याला शिक्षा करतात आणि परत चूक करू नये म्हणून समजावून सांगतात. आपल्या जीवनात योग्य आकार देण्याचे कार्य शिक्षक करतात. ते आपल्याला चांगले आणि वाईट यातील फरक समजावून देतात. शिक्षक समाजाचे शिल्पकार आहेत. आपण फक्त शिक्षक दिनापुरता त्यांचा आदर व सन्मान न करता आयुष्यभर त्यांचे ऋणी राहूया. जय हिंद, धन्यवाद.